सुप्रभात मंडळी, मी शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये हार्दिक स्वागत करतो. जर तुम्ही घरून एक लहानसा व्यवसाय सुरू करत असाल आणि परफेक्ट कलेक्शन तुम्ही शोधत असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करतो Kesaria Textile Company, जी भारताची एकमेव अशी कंपनी मित्रांनो, जिथे तुम्हाला एकाच ठिकाणी जे पण कलेक्शन तुम्हाला हवंय, साड्या हव्या त्या भेटतील, तुम्हाला किड्सचं कलेक्शन हवंय ते भेटणार आहे, तुम्हाला जीन्स टी शर्ट हवंय ते भेटणार. म्हणजे वन स्टॉप शॉप आपण ज्याला म्हणतो ते कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे आणि ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर मित्रांनो, अशी सुवर्ण संधी तुम्ही चुकू नका. आणि सर्वात मोठा तुमचा फायदा हा होणार आहे की एक हाऊस वाईफ असेल त्यांना 25-30 हजाराचे अमाऊंट टाकून एक लहानसा व्यवसाय सुरू करायचा आहे तर बेस्ट ऑप्शन तुम्हाला Kesaria Textile Company देते. त्याचबरोबर आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो तुम्ही पाहू शकता की डेली वेअरमध्ये आपल्याला जर साड्यांचं कलेक्शन हवं आहे ते तुम्हाला इथे भेटणार आहे. पॅटर्न एवढं सुंदर आहे, बॉर्डर एवढी सुंदर घेतली आणि प्रिंट जर आपण बघितलं तर अप्रतिम तुम्हाला प्रिंट इथे पाहायला भेटणार आहे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतो की Kesaria Textile Company हे साड्यांचं माहेरघर आहे. आणि मित्रांनो, हे फक्त बोलण्यासाठी नाहीये, जेव्हा तुम्ही इथे याल बघाल साड्यांचं एवढं कलेक्शन तुम्ही बघून थक्क व्हाल की एवढं कलेक्शन लोक मॅनेज करतात तरी कसं. याच्या मागे मित्रांनो सर्वात मोठा जो वाटा आहे तो आमच्या पूर्ण मॅनेजमेंट टीमचा आहे. 48 वर्षाचा जो अनुभव आहे तो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की आम्हाला वन टाइम बिझनेस नाही करायचा आहे, आम्हाला लॉंग टाइम बिझनेस करायचा आहे आणि तो सुद्धा पिढ्या दर पिढ्या. आणि जेव्हा तुम्ही याल तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन काहीतरी इथे पाहायला मिळणार आहे. तर आपण कलेक्शन बघूया की आता हे तुम्हाला मी दाखवतो डोला सिल्क, हे तुम्ही पाहू शकतात फार सुंदर अशा प्रकारचं सॉफ्टी कलेक्शन येणार आहे. बॉर्डर जर बघितली तर तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारची गोल्डन जरीची बॉर्डर आहे आणि प्रिंट तर फार सुंदर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना की तुम्ही कुठेही जा, कुठेही फिरा, पण एकदा Kesaria Textile कंपनीचा तुम्ही भेट घ्या, विजिट करा, कारण इथे आल्यावर तुम्हाला कळेल की जी साडी मी तुम्हाला दाखवतोय त्याचं फॅब्रिक कसं आहे, त्याची डिझाईन कशी येणार आहे, कशा प्रकारचं प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता ही मॅचिंग जर बघितली तर तुमचं एकही ग्राहक तुम्हाला सांगणार नाही की दादा याच्यातनं मला एकही कलर आवडत नाही. सर्व कलर एकदम perfectly, design perfect, border concept तुम्ही पाहणार तो फार सुंदर येणार आहे. आणि अशाच प्रकारचं डेली वेअरचे जे कलेक्शन्स, कारण हाऊस वाईफ म्हटली, गृहिणी म्हटली, तिचं काम करून जो वेळ तिच्याकडे वाचतो मग त्याच्यात इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप ती अशा प्रकारे साड्यांचं कलेक्शन्स टाकू शकते आणि त्याच्यावर जे कलिग्स आहे, फ्रेंड सर्कल्स आहे त्यांच्याकडनं ऑर्डर येत असतात. कारण म्हणतात ना की जिथे राह आहे तिथे चहा असते आणि जिथे तुम्ही विचार केला की मला व्यवसाय सुरू करायचा आहे तर जिद्द जर ठेवली मित्रांनो तर तुमचा व्यवसाय कधीही असफल होणार नाही. का? कारण तुमचा माइंडसेट तसा Click झाला की मी व्यवसाय करेल, भले कितीही प्रॉब्लेम आले, काही झालं तरी मी माझ्या रस्त्यावर चालेल. आणि अशी कंपनी जी बॅक सपोर्ट तुम्हाला देते तर मग पाहायची गरजच काय, तुम्ही पुढे चालत राहा, तुम्हाला मदत करणार आहे Kesaria Textile Company. आणि इथे जेव्हा तुम्ही याल आणि कलेक्शन बघाल तर तुम्ही सांगाल की दादा एवढं सुंदर कलेक्शन मला भेटतं तरी कुठून, कारण त्याच्या मागे आमची पूर्ण टीम आहे, आमचं मॅनेजमेंट आहे. आणि असं सपोर्टिंग सिस्टम असलं तर मी भारताच्या नाही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये मी माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. का? कारण सपोर्टिंग आणि सर्वात प्लस पॉईंट की जे कलेक्शन्स इथे पाहायला मिळतं ना मित्रांनो, ते पूर्ण Surat मध्ये तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार आहे. बघा आता फ्लावरी पॅटर्न आपण जर बघितलं तर 6-30 कट येणार आहे. डोला सिल्कचा तुम्ही बघू शकता, त्याचं पदर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा प्रकारचा कॉन्ट्रास्ट पदर घेतला आहे. आणि कारण काय असतं की आता यंग जनरेशन असो किंवा 30-40 प्लसचे ज्या महिला आहे, ज्या घरून व्यवसाय करतायत, त्यांना अशा प्रकारचं कलेक्शन हवंय. बॉर्डर कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता फार आकर्षक दिलाय. आणि मित्रांनो हेच जर कलेक्शन आपण शोरूमला घ्यायला गेलो किंवा कुठेही जर गेलो तर तुम्हाला माहिती आहे की ते सर्व खर्च ॲड ऑन करून तुम्हाला ते सेल आउट करत असतात. पण इथे मॅन्युफॅक्चरिंग प्राइस तुम्हाला भेटणार आहे. सर्वात प्लस पॉईंट की तुम्ही कुठेही गेलात, कधीही काही बघितलं तर तुम्हाला बारकोड सिस्टम हा पाहायला मिळणार आहे. म्हणजे असं नाही की तोंडाने सांगितलं काही, पॅकिंग केलं काही, तसा कुठलाही प्रश्न तुम्हाला इथे येणार नाही. कारण मित्रांनो जे बोलतो तेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कलर कॉन्सेप्ट किंवा डिझाईन जर बघितल्या तर असंख्य अशा प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. म्हणून कुठेही जा, कुठेही या, पण Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका. कारण मित्रांनो तुमची एक भेट तुमची लाईफ, तुमचं जीवन आणि सर्वात मोठा प्रश्न तुमचं स्वप्न पूर्ण करू शकते. म्हणून इथे या, भेट घ्या. ऑफलाईन ऑनलाईन तुम्हाला पूर्ण मदत भेटणार आहे. कॉलिंग करा, व्हिडिओ कॉलिंग तुम्ही करू शकतात, PDF link तुम्ही मागू शकतात. म्हणजे सर्व सुविधा जी आहे तुमच्यासाठी उपलब्ध आहे. म्हणून कुठे यायचं आहे? Kesaria Textile Company. आणि जर तुम्हाला वाटलं की नाही मला काहीतरी ॲडवाईस हवी, मला माहिती हवी, तर आमचं पूर्ण टीम तुम्हाला मित्रांनो पूर्ण मदत करणार आहे. तर व्हिडिओ कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.